आमदार मनिषा कायंदे ताई आत्ता सोबत आहेत. ताई, काल आपण डेस्कवर ज्या वेळेस आला त्यावेळेस आपण काही चर्चा करत होता आणि त्याची जी ऑडिओ क्लिप आहे, व्हिडिओ क्लिप आहे ती व्हायरल होते आणि पूर्वनियोजन करून आपण आरोप करता का किंवा आपलं मत मांडता का, अशा पद्धतीच्या अशा आशयाचे जे रील्स आहेत ते व्हायरल होते, तुम्हाला ट्रोल केलं जाते, काय सांगा?
मला वाटतं की एखाद्या प्रवक्त्याला किंवा कोणालाही हा अधिकार आहे की आपल्या सहकाऱ्यांशी चर्चा करून मत मांडावं आणि ह्याच्यामध्ये हा एक प्रकारचा खूपच चिल्लरपणा आहे, खोडसाळपणा आहे. अर्थात मी त्या लोकांना दोषी धरत नाही, परंतु एखाद्या नावाजलेल्या नामांकित चॅनलने, डिजिटल असो, प्रिंट असो, अशा रील्समध्ये सहभाग घेणं, हा कोणतरी नवशिके असतील, कार्यकर्ते असं करतात तर समजू शकतो. परंतु जेव्हा त्या पर्टिक्युलर एका नामांकित पत्रकाराच्या वरून हे सगळं होतं आहे, त्यावेळेला गंमतच आहे ना ही सगळी.
काय बोल.
आणि ठीक आहे ना, एखाद्याचं प्रायव्हेट तुम्ही कोणी, आता तुम्ही आणि मी बोलतोय, कोणी येऊन रेकॉर्ड करेल आणि कोणी टाकेल, ह्याला पत्रकारिता म्हणायची का?
मध्ये आहे, बाईट करतोय. का?
आणि अर्थात त्यांचे मी आभार मानते की त्यांनी ते नंतर डिलीट देखील केलेलं आहे.
ओके, चालेल, 2 मिनिटं थांब.
परंतु मला याच्यात काय म्हणजे जे काय ट्रोलिंग झालं ते ठीक आहे, ट्रोलिंग करणारे कारण रिकामे लोक बसलेले असतात, ते ट्रोलिंग करत असतात, त्यांना त्याचा पगार मिळतो, त्यामुळे कोणाचं तरी पोट भरतंय, आनंद आहे.
एक दुसरा प्रश्न आहे की प्रकाश पोहरे जे पत्रकार आहेत, संपादक ते आहेत, ते काल या ठिकाणी विधानभवन परिसरामध्ये त्यांनी घोषणाबाजी केली. 3 अधिवेशनांपैकी एक अधिवेशन जे आहे ते अधिवेशन विदर्भामध्ये होतं, मात्र ह्या अधिवेशनामध्ये विदर्भातल्या संदर्भात प्रश्न मांडले जात नाहीयेत, इतर विषयांवर चर्चा चालू आहे. आज 7वा दिवस आहे, विदर्भाकडे इथल्या कुठल्याही नेत्यांचं लक्ष नाही असं त्यांनी देखील आरोप केलेले. या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता?
बघा, अधिवेशन कुठेही हो, सबंध महाराष्ट्राकडे लक्ष शासनाचं असतं. मग ते कोकण असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल, पूर्ण विदर्भ असेल, काही मराठवाडा असेल. त्यामुळे एखाद्या रिजनमध्ये आपण अधिवेशन घेतलं म्हणजे याचा अर्थ असा नाही की दुसऱ्या कोणावर अन्याय होतो आणि त्यांच्यावर न्याय होतोय. अर्थात त्यांचं जे म्हणणं आहे तर त्यांच्या भावना चांगल्या आहेत आणि त्यांना जी तळमळ वाटते विदर्भाबद्दल ती देखील रास्त आहे. परंतु अजून काही अधिवेशन संपलेलं नाही आहे, अजून पुष्कळ मुद्दे बाकी आहे, अजून बराच बिझनेस बाकी आहे. त्यांनी धीर धरावा, विदर्भातल्या प्रश्नांवर नक्कीच वाचा फोडली जाईल. आणि दुसरा मुद्दा म्हणजे की ते जे एखादा निधी किंवा जे काय सरकार घोषित करतं, विविध घोषणा असतील, त्या सर्वांसाठीच असतात ना, ते काय विदर्भ वगळून इतर उर्वरित महाराष्ट्रासाठी नसतात. त्यामुळे विदर्भावर नक्कीच चर्चा होणार आहे आणि त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्याच्यावर पण समाधान दिले.
आपण पाहिलं मनिषा कायंदे ताई आत्ता आपल्यासोबत होतात. त्यांनी त्यांच्याबद्दल जी होणारी ट्रोलिंग आहे त्या ट्रोलर्सला त्यांनी सडेतोड उत्तर दिले. त्या पद्धतीने विदर्भाच्या प्रश्नांना घेऊन काल संपादक प्रकाश पोहरे यांनी जो विधानभवन परिसरामध्ये गोंधळ घातला त्या संदर्भात त्यांनी देखील मत व्यक्त केले.